नमस्कार, मी बालाजी पांचा. आपण आज भोगाव येथे आलेलो आहोत. अं, इथले पुजारी महाराज आहेत, त्यांच्याशी आपण अं, बातचीत करणार आहोत. त्यांच्याशी आपण अं, आपलं गाव?
गाव प्रॉपर गाव पेनूर आहे आणि मी इथला जावई आहे.
तर पुजारी तुम्ही इथं ज्यावेळेस आला त्यावेळेस तुम्हाला किती वर्ष झाले?
जवळपास आमच्या सासरी बुवानी, माझ्या अगोदर इथं आमच्या सासरी बुवानी सेवा केलेली आहे. जवळपास एक तीस पस्तीस वर्ष झालं आणि आता त्यांना काय होत नाही, त्यांना त्रास होतोय. तर जवळपास मी एक दहा बारा वर्ष झालं सेवा करतोय. हो.
तर इथं हे रोट हा शब्द आपण अं, सामान्य शब्द जर विचारला तर भंडारा हा शब्द वापरतात, तर इथं रोट हा शब्द वापरतात, याचे काय महत्व?
हा. भंडारा. रोट रोट म्हणजे रोट म्हणजे कसं आहे माहितीये का? रोट करून महाप्रसाद वाटणं. जसा काल्याचा महाप्रसाद कसा असतो त्यातलाच प्रकार हा एक रोट म्हणून म्हणतात, असं आहे.
तर इथं पूजा हे जे अं, अभिषेकाचा लास्टचा जे अभिषेक असतो, तर हे ज्याचा रोट म्हणतात तुम्ही ते भंडारा किंवा याचाच अभिषेक हा लास्टला होतो आणि त्याच्यानंतर गाववाल्याचे किंवा अनेक इतर सम- लोकांचे होतात.
नाही नाही, सकाळी मंदिर चार वाजता उघडते. चार वाजता उघडल्याच्या नंतर तासण्याला सुरुवात होते. सकाळी चार वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत इतर अभिषेक होते आणि बारा साडेबारा वाजता जो भंडारा आहे, रोट म्हणता तुम्ही जे काय असेल त्याचा शेवटचा अन्नदानाचा शेवटचा अभिषेक होते. ते अभिषेक झाल्याच्या नंतर नंतर महाप्रसाद होते. सव्वा एक ते दीडच्या दरम्यान महाप्रसादाला सुरुवात होते.
त्याचा भंडारा आहे तर त्याला तुम्ही अगोदर त्यांनी का तारीख बुक असते का?
जवळपास आमच्या इथे जवळपास दसऱ्याच्या पिरियडमध्ये नवीन कॅलेंडर येते. दसऱ्या आणि दिवाळी या पिरियडमध्ये बुकिंगला सुरुवात होते. तर जवळपास एक आठ पंधरा दिवसामध्ये टोटल एक वर्षाची बुकिंग संपून जाते. असा एकही दिवस की जे शनिवारच म्हणून नाही, आरवाडी दिवस सुद्धा शिल्लक राहत नाही. फक्त एकादशी तेवढी शिल्लक राहते. तर एकादशी सुद्धा काही काही भाविक जण घेतात, ती पण ते एकादशीचं सुद्धा अन्नदान म्हणून करतात लोक काही जण, असं आहे.
तर हे अगोदर कॅलेंडर निघाले तेव्हापासून जे बुकिंग चालू असते ते कॅलेंडर संपेपर्यंत जर समजा एखाद्याला भंडारा त्याने तारीख बुक केली किंवा त्यांना अडचण आली तर ते तिथं ऍडजस्टमेंट काय करू शकतो?
ऍडजस्टमेंट की त्यांच्या नातेवाईकाच्या हातनं अभिषेक करून घेतो आणि परतीचा जे अभिषेक असते, भंडाऱ्याचा जे अभिषेक झाल्याच्या नंतर परत असा नियम आहे की इथे पंधरा दिवसाच्या नंतर पंधरा दिवसाला महिन्याला रिटर्न अभिषेक करतात, परत अभिषेक म्हणून म्हणतात त्याला.
तर ते अभिषेक तो स्वतः मालक मग करतो, त्यांच्या हाताने करून घेतो, असं करतो. पण तारीख होता होईल तेवढे तो तारीख यजमान कॅन्सल करत नाही, कारण एकदा जर तारीख कॅन्सल झाली तर पुढल्या वर्षापर्यंत तारीखच भेटत नाही असा दिवस.
तर म्हणजे एक ऐकण्यामध्ये आहे की आज ज्यांचा रोट आहे त्यांचा अभिषेक झालेला आहे, पण त्यानंतर त्या व्यक्तीला आज इथं आजच्या दिवस इथं मुक्काम राहावं लागते आणि दुसऱ्या दिवशी नंतर आंघोळ करून मग नंतर घराकडे परतावं लागतं.
देवाला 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 याची माहिती म्हणजे कसं हे पहिलेपणापासूनच चालत आलेलं आहे.
तर ह्याची काय म्हणते?
जवळपास मी लहान होतो तेव्हापासून मी पेनवरून आम्ही सुद्धा पायी येत होतो. पायी येऊन गंगेला स्नान करायचं आणि देवाला अं, पाणी घालून नारळ वगैरे फोडून आम्ही जायचं. पण आम्ही शनिवारी येत होतो. पण तेव्हा कदाचित एवढे रोट नव्हते, तुरळक रोट होते. पण तेव्हापासून सुद्धा असंच चालत आलेलं आहे की बाबा देवाला अं, ज्यांनी भंडारा केलेला आहे त्यांनी संध्याकाळी मुक्काम राहायचा. मुक्काम राहिल्याच्या नंतर देवाची सेवा म्हणून काय इथं राहून करायची, जे काय करा वाटली ते. आणि सकाळी उठल्याच्या नंतर गंगेला स्नान करून पाणी घालून नारळ वगैरे फोडून अगरबत्ती कापूर लावून नंतर आपल्या कामाला लागायचं गावात. हो.
ते होते आपले आजचे अं, महाराज पुजारी. अं, ते आजच्या जे अभिषेकाचे जे मानकरी होते हे संतोष पांचाळ सुनेगावकर होते. त्यांनी महाराजाला असं ते आयर दक्षिणा ते देऊन असं महाराजाचा मान सन्मान ते करत असतात. अं, आपण अं, आज भोगावरून लाईव्ह केलेले आहे, तरी हे व्हिडिओ आपल्याला कसा आवडला?